रहे ना, हमें पुरावा चाहिए ना, प्रूफ चाहिए, ऐसा मत करो.
नहीं नहीं, हमको आम्ही क्या बात करें, हमको बताना चाहिए ना.
हमें ऊपर,
हे बघा, सगळ्यात
बात करिए ना.
अरे तो हमारे ऑफिस को भी
महत्वाचं
ठीक है, ठीक है.
भेजना है ना.
आम्ही आहे ना, सगळ्यात महत्वाचं आम्ही एक पार्टी से है, आझाद समाज पार्टीत आहे आम्ही.
मराठीतच बोला.
मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे, त्या माझ्या पुणे शहराचे अध्यक्ष आहेत आणि अन्याय विरुद्ध प्रतिकारचे आमचे अध्यक्ष आहेत त्या. हा, संगीताताई वानखेडे, अर्चनाताई केदारे, स्वातीताई गायकवाड. तर आम्हाला आहे ना अशी हे माहिती मिळाली होती की ह्या तुमच्या रेल्वे स्टेशनवर लूटमार चालू आहे अक्षरशः. त्या संदर्भात आम्ही आलो. आल्यानंतर आम्हाला ते दृश्य बघायला पाहिलं की आम्ही स्वतः पैसे देऊन पाणी घेतलंय हो.
क्या चाहिए?
20-20 रुपयाला बॉटल जर देत असाल तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करणार नाही का?
व्हीलचेयर. ये आगे जाइए लास्ट में गेट के पास वाटर का.
हा, आपण पाहू शकता. हे माझं निवेदन आहे, तुम्ही पूर्वी निवेदन वाचा. आणि ज्या ज्या स्टॉल धारक होते त्यांचे फोटो आहेत त्यांचे.
जवळजवळ सगळेच आहेत, एक दोन सोडले तर सगळेच.
हा,
काही ठिकाणी आम्ही कॅश दिले, काही ठिकाणी आम्ही कॅश दिलेले.
तरी पण आम्ही काय केलं, हे घेतला, गुगल पे घेतला नाही आमच्याकडनं काही ठिकाणी. आणि लिंक पण पाठवलेली आहे तुम्हाला वेबसाईटची, आपण त्याच्यावर देखील चेक करू शकता. परंतु आम्हाला कारवाईची तुमच्याकडनं आशा आहे.
होणार कारवाई होणार नाही.
लिखित द्या आम्हाला, तुम्ही कारवाई करताय म्हणून.
आता काय करा, एक तुम्हाला हे दिलेलंच आहे त्याबद्दल काय नाही. एक आपल्याकडे एक कंप्लेंट बुक असते, आमच्याकडे एक कंप्लेंट बुक असते, त्याच्यावर एक लेखी तुम्ही लिहून द्या.
हा, कंप्लीट.
त्याच्यावर की जे काही घडले तुमच्या बाबतीत त्या
हे दिले ना तुम्हाला, त्याच्यातच लेखी लिहून दिले.
DRM साहेबांना डायरेक्ट तुम्हाला बोलायचं प्रति दिले का तुम्ही?
तुम्ही पाठवा ना, आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही पाठवा. तुम्ही
तेच पाहिजे होते आम्हाला, पण आता ते नाहीये.
आता मला काय म्हणायचंय, तुमच्याकडे कुठला अधिकार आहे?
हे DRM सरांचं जे प्रति लेटर आहे ना तुम्ही दिलेलं, हे त्यांचं प्रशासकीय ऑफिस पलीकडे आहे,
हा,
बर.
आपल्या ताडीवाला रोडला, ह्या रोडला आहे.
मग नाही नाही, कळतंय मला, आम्ही तिकडचेच आहे.
हां, मग त्या रोडला आहे. तिथं बसतात हे स्टेशन डायरेक्टर बसतात.
डायरेक्टरलाच भेटायचे आपल्याला.
डायरेक्टर आता तर सध्याच्याला तरी तुम्हाला इथं भेटू शकत नाही. आहे का तुम्हाला साहेब?
डायरेक्टर ना काल पण नव्हते, आज पण नाही,
हा बघा, आम्ही आता लाईव्ह येणार आहे थोड्या वेळाने.
ते मग तुम्हाला डायरेक्टर शक्यतो तिकडे भेटतील DRM office.
आम्हाला काय म्हणायचं, आमची दिशाभूल करायचा प्रयत्न करायचा नाही.
नाही नाही, आता बोलणं झालं ना, येते म्हणले ना.
आता जर आमचं बोलणं झालं असेल त्यांच्याशी, जे काय नाव आहे त्यांचं, कुमार ना,
हा.
काहीतरी असेल.
विनीत, विनीत कोण आहे? विनीत, हा हा, त्यांच्याशी आम्हाला भेटायचं, त्यांना आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलेलं आहे.
हा, यायला लागेल, यायला लागेल. चालेल. पार्सल बुक KIA था क्या आपने?
बरं, ते पण झालं. जर तुमच्याकडनं होत नसेल, तुमच्यावरती राईट्स नसतील, तर आम्ही बाहेर उभा राहतो.
पार्सल तुम्हाला माहिती आहे का, त्या 5 रुपयासाठी 15 ते 20 15 रुपये किंमत आहे, 20 रुपये 50-50 हजार रुपये सिनियर DCM साहेबांनी दंड केलेला आहे.
हा
किती?
नाही, मान्य केलं ना. हा,
मी काय म्हणतोय, 5 रुपयेसाठी किती? 50-50 हजार. तिथला जो तो डॅनियल आपलं ह्यातला आहे का नाही, त्यानं तर स्पीकर लावलेला आहे.
डॅनियल स्टोन.
लावलं, ऐकलं आम्ही काल.
लावले लावले
ऐकून घ्या, त्याला किती ऐकून घ्या की त्यानं 15 रुपये बॉटल, 15 रुपये बॉटल हे त्यानं लावलेलं आहे.
हो, ऐकलंय आम्ही. गेलो होतो ना त्याच्या
हे कधी आणि त्याच्या बी तिथं त्याच्या
तुमचं झाल्यानंतर
मध्यंतरी झाले.
बी तिथं कोण होते ना, त्याने बी 20 रुपयाला विकलंय. तेव्हा ते आले आपल्याकडं, आम्ही कारवाई लिखितमध्ये वरती पाठवलं, वरच्या साहेबांनी त्यांच्यावर कारवाई केली, 50,000 रुपये दंड केला. त्याला कळलं की 5 रुपयासाठी आपल्याला 50,000 रुपये दंड बसते म्हटल्यावर त्यानं ते लावून टाकलं. आता तो बाकीचा आहे, तो बाकीचा तुम्ही म्हटलं त्या पद्धतीनं तुम्ही ते माझ्याकडे कंप्लेंट देऊन टाका, आपण वरती फॉरवर्ड करून सिनियर हा मग ते सांगतो ना मी.
मग तुम्ही फॉरवर्ड करा ना, कंप्लेंट द्या आम्हाला. फक्त आम्हाला काय करा, तो कागद द्या की आम्ही तुम्हाला केलं, आम्हाला ओसी.
काय नाही तुम्हाला या आमची ओसी वगैरे सगळं तुम्हाला भेटणार.
हा,
एक 3 पेज असतात, एक आमच्याकडे राहते, एक आम्ही ऑफिसला ठेवू आणि एक तुम्हाला देतो.
आम्ही पाठपुरावा करणार ना.
तर कुठं कुठं कुठले कुठले स्टॉल आहेत त्यांची नावं टाकलेली आहेत का?
टाकलेत, नाव टाकलेत.
टाकलेत ना, माहिती आहेत नंबर, तुम्ही काय विषय
हा, हे नंबर पण आपण त्याच्यामध्ये हाताने हे करू की हे दोन स्टॉल धारक आहेत असं.
मी फक्त तुम्हाला सांगतो. बरं, तुम्ही त्या दिवशी म्हणजे कॅटरही आला होता आता,
ते बॅनर तेच भेटलं.
तेच भेटा.
काल पण कॉल केला होता आम्ही त्यांना. पण ते असं कसं बरं इथं नसतात, म्हणजे ऑफिसला ते बंदच आहे, लॉकच आहे ऑफिसला.
कोण ॲक्च्युली पहिले जे जुने होते त्यांची ट्रान्सफर झाली मुंबईला, तिथं कुणाचं पोस्टिंग लवकर झालेलं नाही.
बर.
ज्यांचं झालं त्यांना ड्युएल चार्ज, म्हणजे ऑफिसचा बी तिकडचा बी चार्ज आणि इकडचा बी चार्ज असं आहे. आता नवीन कोण येतो? नवीन आता कोण आलेले आहेत?
संजय सिंग आहे नाव, तर संजय सिंग नाव आलं आपल्याकडं.
तेच आहेत का?
तेच आहे.